मे महिन्यात महाराष्ट्र विधिमंडळातील अंदाज समिती तीन दिवसीय दौऱ्यासाठी धुळे जिल्ह्यात दाखल झाली होती. त्या दरम्यान धुळ्यातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मध्ये तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रोकड सापडली होती. ही रक्कम अंदाज समितीच्या सदस्यांना म्हणजेच काही आमदारांना देण्यासाठी जिल्ह्यातील विविध विभागाचे अधिकाऱ्यांकडून गोळा करण्यात आली होती, असा आरोप माजी आमदार anil gote यांनी केला होता. या प्रकरणी धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाकडून अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस प्रशासनाने दाखल केलेल्या गुन्ह्याविरोधात माजी आमदार anil gote यांनी धुळे न्यायालयात धाव घेत अदखलपात्र गुन्हा दाखल केल्याप्रकरणी तक्रार केली होती. त्यावर न्यायालयाने आज निर्णय दिला आहे.
गुलमोहर गेस्ट हाऊस प्रकरणी आपण न्यायालयात गेले गेले होते. काय नेमका न्यायालयाने निकाल दिला?
आणि न्यायालयाने निकाल दिला आहे की कलम एकशे पंच्याहत्तर खाली ताबडतोब दखलपात्र गुन्हा दाखल करून आमच्या न्यायालयामध्ये एफ आय आर दाखल करा. आणि न्यायालयाने हे प्रकरण अदखलपात्र कसं होऊ शकतं असा प्रत्यक्ष प्रश्न तपासी अधिकाऱ्यांना विचारला होता. आणि न्यायालयाने सांगितलं की जे मला अधिकार दिलेले आहेत कलम एकशे त्र्याहत्तर, कलम एकशे पंच्याहत्तर आणि कलम दोनशे दहा. कलम दोनशे दहामध्ये अमर्याद अधिकार आहेत, अमर्याद, उच्च न्यायालयापेक्षा सुद्धा जास्त आहे काय. त्यामुळे आता यातून कोणाची सुटका होईल अशी शक्यता आम्हाला कोणाला वाटत नाही. तरी पण आम्ही पंधरा दिवस वाट बघू आणि पंधरा दिवसामध्ये काही झालं नाही तर न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना त्यामध्ये सहआरोपी करा असं आम्ही पिटिशन हायकोर्टात दाखल केल्याचं राहणार.
गेल्या दोन तीन दिवसापूर्वी बाहेर आलं होतं आणि सहा जणांचं जेवणाचं बिल तीस हजार रुपये काढल्याचं, तीस हजार रुपये काढल्याचं बाहेर आलं होतं.
ठीक हां,
आणि त्याच्यानंतर आता हे सगळं प्रकरण जे आहे पुन्हा एकदा चर्चेत आलंय गुलमोहर. ही पाच हजार रुपये थाळी या प्रकरणाविषयी काय प्रतिक्रिया आहे?
चांदीच्या ताटात. चालेल. असं आहे की याला सगळ्यात महत्त्वाचं कारण काय असेल तर वर्मा छेनालय काय, त्यामुळे वऱ्हाड पण छेना झालं आहे. जर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असे चांगल्या थाटात जेवतात, त्याच्या आमदारांनी काय गुन्हा केला काय?
हा, लाज वरच्याला वाटली पाहिजे, खालच्या लाज वाटून चालणार नाही. काय लोक तुमचा आदर ठेवत होतात, आमचा नाही ठेवत. काय तुम्ही सांगता एकदा आम्ही एस I T स्थापन करू, दुसऱ्यांदा सांगता की अध्यक्ष आणि सभापतींशी चर्चा करू. मला सांगायला कुठे गेली ते एस I T, कोणाच्या भोकात गेली? हां, हे काय पद्धत आहे? लोकांना मूर्ख म्हणतो महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला. काय? आणि मी फडणवीसांना सांगतो, ज्या घोषणा तुम्हाला पेलवत नाहीत ना त्या तुम्ही करत जाऊ नका. कारण सर्वोच्च न्यायालयाचे किमान किमान बारा ते पंधरा जजमेंट असे आहे की जर आरोपीला पोलीस अधिकाऱ्यांनी पाठीशी घातलं असेल तर त्याला सह आरोपी केलं पाहिजे.